Hi, good morning. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जसं की खूप दिवस झाले माझी तब्येत बरोबर नाही आहे, कणकण वाटतीये, हातपाय दुखतात आहे, ताप येते, सर्दी पण झालेली थोडी. दवाखान्यात जायला म्हणलं छोटेसं छोटंसं दुखणं आहे, सर्दी वगैरे, तर काय दवाखान्यात नाही गेले बरं का, गोळ्या आणून खाल्ल्या, पण तरी पण बरं वाटत नाही आहे. आणि तुम्हाला एक विचारायचं आहे मला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या प्रश्नाचं उत्तर, की सतत सतत म्हणजे घरी फक्त धुणं भांडे फरशी करायचं, काहीच बाकी काही काम नाही आहे, तरी सतत सतत मी आजारी पडते, सतत कायम मी आजारी असते, कणकण, हातपाय दुखणे, अस अस्तव्यस्त वाटणे, मनाला बरं न वाटणे, असं माझं सतत दुखत असतं. तर त्याचं काय कारण आहे काय नाही, प्लीज कमेंटमध्ये सांगा, मला तर काही कळत नाही आहे. तर म मला असं वाटतं हे तपासण्या करायला जावं की काय, का काही आहे की काय आपल्या शरीरात काही आजार आहे की काय, काय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझे लक्षण काय, सतत आजारी असते कायम, असं एक दिवससुद्धा असं चांगला नाही की मला बेटर वाटतंय की काय, नाही, सतत आजारी असते, सतत हातपाय गळणे, थोडं काही काम केलं का दम लागणे, पुन्हा तुम्हाला सांगते असं अस्तव्यस्त वाटणे, असं मनाला असा आनंद असं काहीच, मग घरामध्ये असं उत्स्फूर्त असं काहीच वाटत नाही आहे. त्याच्यामुळं काय आहे काय नाही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. तसं मी दवाखान्यात जाणारच आहे चेकअप करायला, पण तरीसुद्धा तुम्ही सांगा हे कसले लक्षण आहे. बोलता ते कोमलचे पप्पा, तू घरीच असते, कामाला जात नाही बाहेर काय नाही, तरी आजारी का पडती, घरचंच काम करून तू किती मस्त राहायला पाहिजे, मग का तू सतत आजारी पडते, तर मला बोलतात ते कोमलचे पप्पा. त्याच्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा का बरं असं असं दुखतं, का बरं असं काय. तर माझा झालेला आहे स्वयंपाक. आज व्हिडिओ नाही काढला बरं का सुरुवातीपासून, उठल्यापासून मध्येच काढायला लागले, कारण तब्येतच बरी नव्हती, बरंच वाटेना असं, कशाला मनच लागाना, त्याच्यामुळं अर्धवटच व्हिडिओ काढला. तरी इथं झालेला आहे स्वयंपाक. आता देते डब्बा भरून कोमलच्या पप्पांना, चहा देते, डब्बा देते, ते जातील आणि मी पुन्हा मग झोपून घेणार आहे, कारण मला बरंच वाटत नाही आहे. मी डब्बा झाला की पुन्हा झोपणार आहे. तोपर्यंत बाय.